नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता निवडणुका झाल्या, आता मंत्रिमंडळ बनेल आणि आता अनेक निर्णय होतील. सर्वसामान्य जनतेचं काय पुढं होईल, कंबरटं कसं मोडलं जाईल, हेच मात्र ह्यातनं होत असतं. 20 तारखेला वोटिंग झालं आणि 21 तारखेला म्हणजे 22 तारखेच्या पासून CNGचे भाव हे 2 रुपये वाढलेले आहेत. म्हणजे आता वाहतूक व्यवस्था ही महागाई होणार आहे. आपण म्हणतो राज्यकर्ते आले, पण सर्वसाधारणपणे जनतेचा कोणही वाली नसतो, महागाई थांबवू शकत नाही. त्याच्यामुळं आता अनेक ठिकाणचे कर वाढतील, महापालिका कर वाढवतील, शासनाचे सर्व विभाग कर वाढवतील. त्यानंतर उशिरा वाहनं पासिंग करणारे त्यांच्यासाठी सुद्धा न्यायालयाचाच आदेश आहे. फक्त मंत्रिमंडळानं थोडी स्थगिती दिलेली होती, दररोजचा 50 रुपये दंड. म्हणजे आपण म्हणतो निवडणुका झाली की सर्वसामान्यांना न्याय मिळेल, परंतु हा होणारा खर्च जो आहे तो सर्वसामान्य जनतेलाच करावा लागतो. आता CNGचे भाव वाढले 2 रुपये, म्हणजे येणाऱ्या 4-6 महिन्याच्या काळात रिक्षा टॅक्सीचंही भाडं वाढेल. म्हणजे सर्वसामान्यानं जीवन कसं जगायचं, कष्टकऱ्यांनी जीवन कसं जगायचं. आता वाहतुकीचे दर वाढले म्हणजे ट्रान्सफरचे दर वाढले म्हणजे आता व्यापारी लोक पुन्हा डाळी महाग करणार, भाजीपाला महाग होणार. म्हणजे इंधनाच्या किमती शासनानं कमी करण्यापेक्षा 2 रुपये CNGचे वाढलेले आहेत. हे सर्वसामान्यपणे जनतेला लक्षात येत नाही. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कर हे वाढवले जातात आणि त्यातूनच महागाई ही वाढत असते आणि हा झालेला खर्च असतो तो सर्वसामान्याच्या जनतेच्या खिशातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कराच्या रूपानं जमा केला जातो. आता ह्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये कुणाच्याच लक्षात आलेलं नाही CNGचे 2 रुपये वाढलेत, कारण 20 तारखेला वोटिंग केलं आणि 21 तारखेपासून म्हणजे रात्री 12पासून 22पासून 2 रुपये हे CNGसाठी द्यावे लागतात. हे मात्र कुणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.